मन मंदिरा गजर भक्तीचा.
कीर्तन संपणार आहे बरं का आजचं. हा, तेची संत, तेची संत, तेची म्हणजे चकाराने अन्याची आवृत्ती होती. कोणते संत? तेची संत. मला तेची संत तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. तेची संत म्हणजे कोणते संत? संत हे दयाळू असतात, संत मयाळू असतात, संत कृपाळू असतात. संतांनी जर कृपा केली महाराज तर रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. गर्व द्विजांचा हरविला, गर्व हरवण्याकरताच रेडामुखी वेद बोलविला. हा काही चमत्कार नव्हता, जादूटोना नव्हता. तुम्ही विचार करा, पालखीला जाणारे म्हणजे आषाढी वारीला जाणारे नुसते ज्ञानोबा तुकोबा म्हणतात तर लोक कितीतरी बिस्किटचे पुडे देतात. आता जाणारे एकनिष्ठ नसतात, हा विषय ज्याच्या त्याचा याचा आहे. जाणारे वारीला जाणारे काही एकनिष्ठ नसतात, अनेक प्रकारचे असतात. हौसे नवसे आणि फार खराब महाराज, फार खराब. हौसे चांगले आहेत, नवशे त्याही पेक्षा चांगले आहेत, पण जे गवसे आहेत ना गवसे, कुणाची तरी निंदा करत त्या ठिकाणी निघत असतात, ते जाऊ द्या. पण जे गवसे आहेत ना गवसे, आणखी एक युक्ती करतात. ते काय करतात, इथून निघले की आळंदी, आळंदीवरून पुणे, पुणेला दोन मुक्काम असतात, पुण्यावरून सासवड, सासवडचा जो मुक्काम असतो तो 13 किलोमीटरचा अंतर आहे, बरोबर आहे ना? त्या 13 किलोमीटर अंतरामध्ये त्या दिवशी एकादशी असते, भागवत एकादशी असते, बरोबर आहे ना? त्या एकादशीच्या दिवशी पुणे गाव पुण्यवान गाव आहे, त्या लोकांना असं ते भारावून जातात, काय काय द्यावं वारकऱ्याला, काय काय द्यावं. तर ते बिस्किटचे पुडे काय, कुरकुऱ्याचे पुडे काय, भरपूर वाटप करतात. हा जो गौशातला जो भाग आहे ना गौशातला, हा फक्त सासवडपर्यंतच जातो. तिथं पोतं भरला की चालले रिटर्न. संत नव्हती जगा माणसाच्या सारखे, परमार्थ, फक्त परमार्थ, विठ्ठल हाच त्यांचा हेतू महाराज, दुसरा नाही. मी सांगेल तुम्हाला, एक वेळेचा प्रसंग आहे. नाथ महाराज एका नदीकाठी बसलेले होते. नाथ महाराजांनी एक प्रसंग बघितला की त्या नदीमध्ये एक विंचू वाहत येत होता. विंचू बघितलं नाथ महाराजांनी, विचार केला, या विंचवाला मी जर आता वर काढलं नाही तर हा वाहत जाईल आणि मरून जाईल. नाथ महाराजांनी काय केलं, त्या विंचवाच्या खालून हात घातला. हा विंचू हातावर आला. हातावर आला म्हणून नाथ महाराज त्याला काठेवरती ठेवायला लागले, नदीच्या काठेवरती. काठेवरती ठेवत असताना विंचवाला वाटलं, या महात्म्याला माझा स्वभाव माहीत नसेल का, माझा या महात्म्याला स्वभाव माहीत नसेल का, पण आता एरवी तरी मला इथं बस स्टॉपला उतरायचंच आहे ना, माझा स्वभाव दाखवून देतो. विंचू सुद्धा त्याची जात दाखवून देतो महाराज. किती कृपा करा, किती उपकार करा त्याच्यावरती. उतरत असताना विंचवाने काय केलं, नाथ महाराजांच्या हाताला दंश केला.
तो लावल्याबरोबर वेदना झाल्या, वेदना झाल्या तसा हात झटकला, हात झटकला, विंचू परत पाण्यात जाऊन पडला. परत राहवलं नाही, राहवलं नाही. मायाळू असतात संत. परत हात घातला, वर काढला. वर काढत असताना विंचवाला वाटलं पहिला झटका चांगला बसला नाही, पहिला झटका चांगला बसला नाही, दुसरा दिला. परत हात झटकला, परत विंचू पाण्यात पडला. परत हात घातला, तेवढ्यात एक माणूस, तिसरा माणूस त्या ठिकाणी आला, ग्रस्त आला आणि त्याने सर्व हा प्रकार बघितला आणि तो बोलायला लागला, नाथ महाराज तुम्ही खूप मोठे विद्वान हो, अहो मग तुम्हाला हे कळत नाही का, सारखं सारखं त्या विंचवाच्या खालीून हात घालताय, त्याला पाण्यातून वर काढताय. अहो तो विंचू आहे, विंचू, त्याला किती सप्ताहामध्ये तुम्ही इकडं आणा, किती आळंदीला जाऊन माळ घाला, तो विंचूच आहे. तो विंचू आहे नाथ महाराज, तो विंचू आहे, त्याला कशाला तुम्ही वरती काढता? नाथ महाराज म्हटले, अरे बाबा मला एकच तुला सांगायचंय, तो विंचू असून, तो विंचू असून त्याचा वाईट गुणधर्म सोडत नाही, तर मी संत असून माझा चांगला गुणधर्म का सोडू? त्या संतांबद्दल मी बोलते. असे संत तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये मिळाले ना महाराज, त्या संतांचं रजकण जर तुम्हाला भाग्य म्हणून लाभलं तर तुकोबाराय वर्णन करतात.
संत चरण रज
सर्व गाड्या कशा नवीन आहेत माहिती आहे का? मोसम तोडायचा नाही. मोसम लक्षात ठेवा, मोसम कळला पाहिजे बरं का. नाही तर आमच्या एका महाराजांनी बरं का <clears throat> गाडी घेतली, गाडी पहिल्यांदाच गाडी घेतली. त्याला माहीतच नव्हतं गिअर कशाला म्हणतात, ब्रेक कशाला म्हणतात, स्टेअरिंग कशाला म्हणतात, बंपर काही, डिक्की बिक्की काहीच नाही. त्याला फक्त बसायचं माहीत होतं. एकदा त्याला एका सिग्नल तोडला म्हणून पोलिसांनी पकडलं होतं. मी नाव नाही सांगणार तुम्हाला. ते म्हणे तुम्ही सिग्नल तोडला म्हणे. ते म्हणे कुठं तोडला म्हणे, मला घरचं काहीच तोडता आलं नाही म्हणे, आतापर्यंत मी सिग्नल कसा तोडेल. नाही म्हणे तुम्ही सिग्नल तोडलाय. कुठं म्हणे, तो तर तसाच उभा आहे म्हणे सिग्नल, मी कशाला तोडला. नाही तोडला म्हणे तुम्ही, मग काय करायचं म्हणे, मग 100 रुपये दंड द्या. तो म्हटला इथला मुक्काम इथंच. हा, लगेच गाडीतले कपडे काढले आणि गाडीवर वाळू घातले, पण त्यांनी काही 100 रुपये दिले. मोसम खूप महत्त्वाचा आहे. आणि तीच गाडी पुढं गेल्या, नवीन गाडी घेतली होती ना, चढायला लागली चढायला, आणि ड्रायव्हरने सांगितलं थोडी गाडी याच्यामध्ये थांबली, चढामध्ये मोसममध्ये थांबली. थांबल्याच्या नंतर ड्रायव्हर म्हटला बरं का महाराज मोसम तुटला म्हणे, मोसम तुटला म्हणे, 6 लाख रुपये दिले म्हणे, कस काय तुटला म्हणे, घे शोरूमला गाडी. तुम्हाला मोसम माहीत असेल तर मोसम कळेल, नाही तर काय महाराज. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये. संत चरण रज, संत तुमच्या लक्षात आले असेल. हा, नुसते भगवे कपडे घातले म्हणून ते काय संत नसतात, नुसत्या भरपूर माळा घातल्या म्हणून ते काय संत नसतात, नुसत्या गाद्या सांभाळल्या म्हणून ते काय संत नसतात. अलीकडे गादीवर कोणी बसू नये म्हणून लोक गादी घेऊन सोबत फिरतात, ते काय संत नाहीत. हा हा, नाही तर काय होतं कधी कधी आपण आपल्या मिस्टेक होती ओळखण्यामध्ये. एकदा काय झालं, एका मुंबईमध्ये एका पिक्चरच्या टाकीबाहेर एक रोज आंधळा राहायचा, उभा राहायचा आणि भीक मागायचा. एक माणूस रोज यायचा आणि त्या आंधळ्याला 10 रुपये 20 रुपये द्यायचा. एक दिवस काय झालं, तो आंधळा तिथं नव्हता म्हणून दुसरा आंधळा उभा केला.
उभा केल्याच्या नंतर आता त्या माणसाला वाटलं रोजचा आंधळा नाहीये, याला खोटी नोट दिली तर काय करणार आहे. त्याने काय केलं, फाटकी नोट दिली, खोटी न देता फाटकी दिली. फाटकी नोट दिली आणि थोडा पुढं गेला तो माणूस, मोठा माणूस होता, थोडा पुढं गेला. त्या आंधळ्याने लगेच आवाज दिला, ओ शेठजी इकडे या. काय झालं? अहो म्हणे तुम्ही फाटकीच नोट दिली. अहो तुम्हाला कुठं दिसतं म्हणे, तुम्ही फाटकीच नोट दिली, मला कुठं दिसतं? मला दिसतं म्हणे. म्हणे रोजचा आंधळा कुठं गेला? रोज जो उभा राहत होता तो आंधळा कुठं गेला? तो पिक्चर बघायला गेला म्हणे. आंधळा पिक्चर बघायला गेला. कधी कधी काय होतं, संत न होती जगा. माणसाला आपण कधी कधी संत समजतो, ते संत नसतात. कधी कधी संत आपल्या दारावर येतात, आपण ओळखत नाही महाराज. पण त्या संतांचा सहवास जर तुमच्या जीवनाला झाला तर वासनेचे बीज जळून जाय. ही वासना, वासना म्हणजे माणसाचं मन आहे, माणसाचं चित्त आहे, जे एका ठिकाणी बसत नाही. ज्या चित्ताबद्दल अनेक संत महात्मे बोलतात, माऊली बोलतात, तुकोबाराय बोलतात. माऊली म्हणतात, हे मन कैसे होडे पाहो तरी न सापडे, यरवी राट वया थोडे त्रिलोक्य या. हे मन कैसे होडे पाहो तरी न सापडे. मन कसं आहे बघायला गेलं मन सापडत नाही राहायला.
बहुत चंचल
बहुत चंचल चपळ. मी आता तुमचं वर्णन केलंय ना, मग असं करायचं का? नाही नाही, ते आता माझं ऐकणार आहे. कीर्तन झाल्याच्या नंतर सर्वांना मी चॉकलेट देणार आहे बरं का, कॅडबरी. त्यामुळे शांत बसायचं सगळ्यांनी. हा. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संतांचा महिमा सांगतात. संत चरण रज लागता सहज, अभंग सगळ्यांच्या पाठातील आहे. सहज हा शब्द आल्यामुळे आपण सहज अभंग म्हणतो. सहज हा शब्द आला की आपण सहज अभंग म्हणतो. संत चरण रज लागता, लागता या शब्दावर अंडरलाईन करा. लागता हा शब्द थोडा बाजूला ठेवा. जर संत चरण रज लागता मग सहज वासनेचे बीज जळून जाय. कारण संत सहवास घडणं ही काही इतकी सोपी गोष्ट नाहीये, बहु अवघड आहे संत भेटी. मग सहज लागता असं कसं काय? संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. जर वासना नाहीशी झाली, जर संत चरण रज लागता मग राम नामे उपजी आवडी सुख घडोघडी वाढू लागे. संत चरण रज लागता कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. संत चरण रज लागता तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्व पुण्य. पण कधी संत चरण रज लागता? तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या भाषेमध्ये सांगायचं समजलं की तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला संत सहवास झाला तर या सगळ्या गोष्टी कशा आहे, सहज आहे, सोप्या आहे. एरवी या गोष्टीचा आपण बारकाईने विचार केला, गांभीर्याने विचार केला तर ह्या गोष्टी काही सहज भेटत नाही. मग राम नामे उपजी आवडी सहज भेटते का महाराज? सहज नामचिंतन होत नाही. अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी पैटा होय. अनेक जन्माचं पुण्य असेल तर हे सर्व काही करायला मिळतं, नाहीतर आज सकाळी माळ घातली संध्याकाळी कीर्तनाला उभा राहिला असं कधी होत नाही. हा, अनेक जन्माचं पुण्य असेल तर त्या ठिकाणी हा परमार्थ घडत असतो आणि अनेक जन्माचं पुण्य असेल तर संत सहवास घडत असतो. विठ्ठल. ज्या संतांबद्दल तुकोबाराय बोलतात की संत चरण रज लागता सहज, ज्या संतांच्या रजकणाबद्दल बोलतात, हे रजकण वासना निवृत्त करतात हे आमच्या लक्षात आलं. बरोबर आहे ना? वासना निवृत्त करतात, पण वासनाच का निवृत्त करतात? जीवनामध्ये आणखी काही गोष्टी आहेत.
अनेक लोकांचा आपल्याला त्रास होत असतो परमार्थ करत असताना. मग ही संत भेट झाल्याच्या नंतर ते लोक नाहीसे का होत नाही? ही वासना का नाहीशी होती? कारण आपण ज्या लोकांच्या संगतीमध्ये जातो आपल्याला वाटतं की परमार्थ करू नये. तर संत तुकोबाराय म्हणतात की ही आपली वासना आहे. जोपर्यंत तुमचं मन बदलत नाही, जोपर्यंत तुमची बुद्धी बदलत नाही, जोपर्यंत तुमची वासना बदलत नाही, तोपर्यंत तुमची संगत बदलणार नाही, तोपर्यंत तुमची संगत बदलणार नाही. बघा, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. जड भरत राजा हरणाच्या पाडसाच्या संगतीमध्ये गेले. काय वेळ लागला का महाराज? ज्यावेळेस मरण जवळ आलं तर ते म्हणू लागले, माझ्या मरणाचं कसं होईल, माझ्या मरणाचं कसं होईल, मरता मरता ह्या हरणाचं कसं होईल. देह निघून गेला, देह त्या हरणावर राहून गेला, जीव हरणावरती राहून गेला. म्हणून जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. अशी ही वासना आहे, अशी वासना आहे. ही वासना निवृत्त केली पाहिजे. बट ठीक आहे, तुकोबर आहे, याचाही आम्ही विचार करू. पण संत सहवासामध्येच ही वासना निवृत्त होती का? आणखी कुणाचा सहवास केला तर चालणार नाही का? आणखी बडे बडे मोठे मोठे व्यक्ती मंडळी माझ्या ओळखीचे आहेत. कधी कधी एखाद्या गोष्टीला उपाय करायचा म्हटलं की माणसं प्रयोग करतात. आणखी मोठे मंडळी माझ्या ओळखीचे आहेत. संत कुठं बघायचं, संतांच्या भेटीला जायचं, त्यापेक्षा आम्ही एखाद्या मंत्रालयात जातो, तिथं बघतो वासना निवृत्त होती का नाही. संतविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, संतविना प्राप्ती नाही. मग ते संत कुठं भेटतील, ते कसे ओळखायचे? कसे संत माणसासारखे दिसतात, संत दिसायला माणसासारखे असतात.
जग मानसाच्या सारिखे, संत नव्हती जगा मानसाच्या सारिखे, संत नव्हती जगा मानसाच्या सारिखे, संत नव्हती जगा मानसाच्या सारिखे.
समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण म्हणू नये लिंगा, संत नवती जगा मानसाच्या सारिखे. संत माणसासारखे दिसायला होते, पण ते माणसासारखे कृत्य करत नव्हते. संत कसे आहेत, संत कसं ओळखायचे?
तेची संत तेची संत तेची संत तेची संत
फक्त संत या विषयावर.
मन मंदिरा गजर भक्तीचा.